नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या आंदोलनाला आले यश, बावीस नवीन कामगारांना देण्यात आले नियुक्तीपत्र. कामगार दिन व महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत धुळे महानगरपालिकेतर्फे बावीस नवीन कर्मचाऱ्यांना मनपा आयुक्तांच्या हस्ते आज रोजी नियुक्तीपत्र देत त्यांना मनपाच्या आस्थापना विभागात सामावून घेण्यात आले. त्यात वीस सफाई कामगार तर दोन लिपिक वर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती आदेश देण्यात आलेले असून संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबत गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन व पाठपुरावा केलेला होता. त्यांच्या आंदोलनाला यश आलेले असून नवीन कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र मिळाल्याने संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक दुसऱ्याला पेढे भरत जल्लोष साजरा केला. दरम्यान याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष मुनाफ शेख, उपाध्यक्ष बापूराव खरात, कार्याध्यक्ष कुणाल बोरसे, मोहन शिंदे, वसीम शेख, बी डी भवरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अ, आज रोजी माननीय आयुक्त मॅडम यांनी एकवीस सफाई कामगारांच्या वारसांना नियुक्तीपत्र दिलेले आहे. त्यासाठी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेमार्फत गेल्या तीन महिन्यापासून याविषयी पाठपुरावा सुरू होता आणि त्या पाठपुराव्याला माननीय आयुक्त साहेब यांनी मान्य करून की एक मे दिवशी एकवीस सफाई कामगारांच्या वारसांना नियुक्तीपत्र अ, द्यायचं मान्य केलं. मान्य केल्यानंतर आज सर्व वारसांना नियुक्तीपत्र मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व वारस हे आनंदोत्सव साजरा करतायत आणि आयुक्त मॅडम यांच्या संघटनेच्या वतीने मी आभार मानतो आणि वेळोवेळी त्यांनी असंच आमच्या संघटनेला सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या महानगरपालिकेच्या मध्ये गेल्या चार पाच वर्षापासून नियुक्त्या सफाई कामगारांच्या थांबल्या होत्या कोर्टच्या ऑर्डरमुळं आणि मेहतर वाल्मिकी समाजाच्या व्यतिरिक्त ज्या ज्या नियुक्त्या होत्या त्या सगळ्या रखडल्या होत्या कोर्ट्स ऑर्डरमुळे. आता ते कोर्टाची ऑर्डर झालेली आहे, त्याच्यामध्ये ती जी स्थगिती होती इतर जाती जमातीच्या यांना नियुक्ती देण्याच्या संदर्भातली सफाई कामगार म्हणून, तर तो आदेश आता त्याला स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळं राज्य शासनाने पण तो जी आर नव्याने आता काढला आहे या नियुक्त्यांच्या संदर्भातला. याचाच भाग म्हणून गेल्या दोन तीन महिन्याखाली आपण जवळजवळ बावीस कर्मचाऱ्यांना एक कर्मचाऱ्यांचा एक लॉट त्यांना सफाई कामगार म्हणून नियुक्ती दिली आणि काल संध्याकाळी आम्ही आणखी बावीस जणांचे या सफाई कामगारांच्या ऑर्डर आम्ही केलेल्या आहेत. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता बघून या यांना सफाई कामगार म्हणून न घेता त्यांची जर लिपिक संवर्गाची वगैरे पात्रता असेल तर त्यांना लिपिक म्हणून पण जॉईन करून घेता येतं. तर असे दोन कर्मचारी आपण लिपिक म्हणून पण जॉईन करून घेतलेले आहेत. आज महाराष्ट्र दिनाचं आणि या कामगार दिनाचं औचित्य साधून आपण या सगळ्या कामगारांना नि नियुक्तीपत्र दिलेली आहेत आणि आजपासून ते महानगरपालिकेच्या सेवेत रुजू झालेले आहेत.